नमस्कार, नीलिमा पाटील किचन्स रेसिपीमध्ये मी आपले सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. आज आपल्या किचनमध्ये मी बनवणार आहे पारंपरिक रीतीने चालत आलेली अशी डाळ मेथ्यांची भाजी. मेथी दाणे आणि तुरीची डाळ शिजवून केलेली ही पातळ रस्सा भाजी चवीला अगदी अप्रतिम आहे आणि बनवायलाही तितकीच सोपी आहे. खायला खूप ही पौष्टिकसुद्धा आहे. चला तर मग आपली आजची ही रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे मेथीचे दाणे आणि तुरीची डाळ. तर मी इथे ही छोटी वाटी म्हणजे 2 चमचे मेथी दाणे घेतलेले आहे आणि 2 चमचे तुरीची डाळ घेतलेली आहे. मेथी दाणे आणि तुरीची डाळ आपल्याला पाण्याने स्वच्छ 2 ते 3 वेळा धुवून घ्यायचे आहेत आणि धुतल्यानंतर आपल्याला हे चांगलं शिजवून घ्यायचं आहे. तर इथे मी मेथी दाणे आणि तुरीची डाळ कुकरमध्येच शिजवून घेणार आहे. 3 शिट्यांमध्ये आपली डाळ आणि मेथ्या छान शिजून तयार होतील. डाळ आणि मेथ्या आपल्या शिजत आहे तोपर्यंत इकडे एक आपल्याला मसाला तयार करून घ्यायचा आहे. तर भाजीसाठी आपल्याला जो मसाला लागणार आहे त्यासाठी मी 2 मध्यम आकाराचे कांदे उभट आकारात कापून घेतलेले आहे आणि आता तव्यावर थोडं तेल टाकून मी हा कांदा भाजून घेते आहे. जर कांदा आपल्याला डायरेक्ट फ्लेमवर भाजायचा असेल तर आपण तसाही भाजून घेऊ शकतो किंवा विस्तवावर सुद्धा आपण कांदा सगळा भाजून घेऊ शकतो. पण मी हा इथे कांदा चिरून तव्यावर भाजून घेते आहे. हा कांदा आपल्याला मस्त असा लाल होईल तोपर्यंत भाजून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्या या कांद्याचा उग्र वास निघून जाईल. तर इथे कांदा आपला चांगला भाजत आलेला आहे. आता त्यामध्ये मी 2 चमचे खोबऱ्याचा खीस टाकून तो सुद्धा भाजून घेणार आहे. कांदा आणि खोबऱ्याचा खीस आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. कांदा आणि खोबऱ्याचा खीस आपला चांगला भाजला गेलेला आहे, तेव्हा आता मी तो एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते आहे. आणि आता याच तव्यावर आपल्याला 10 ते 12 हिरव्या मिरच्या भाजून घ्यायच्या आहे. इथे आपण हिरव्या मिरचीऐवजी लाल मिरची पावडरसुद्धा वापरू शकतो, पण या मेथीच्या भाजीला हिरव्या मिरचीची चव खूप छान लागते, त्यामुळे मी इथे हिरव्या मिरच्याच वापरणार आहे. आता मिरच्यासुद्धा आपल्या चांगल्या भाजून झालेल्या आहे, त्यासुद्धा मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेल्या आहे. 10 ते 12 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे आणि अर्धा इंच आलंसुद्धा घेतलेलं आहे व आता यामध्ये थोडी कोथिंबीरसुद्धा मी वाटून घेणार आहे. मसाला वाटून तयार झालेला आहे. आता आपण या आपल्या डाळ आणि मेथ्या शिजल्या आहे की नाही ते पाहून घेऊ. मेथ्या आणि डाळ तर आपली चांगली शिजलेल्याच आहे, पण मी आता इथे तुम्हाला दाखवते की आपल्या डाळ आणि मेथ्या चांगल्या शिजल्या आहे की नाही. तर डाळ तर आपल्याला दिसतेच आहे, पण मेथ्यासुद्धा आपण हातावर एकदा दाबून पाहूयात. तर मेथ्यासुद्धा आपल्या छान शिजलेल्या आहेत.
मेथ्या आणि डाळ मस्त अशा मऊ शिजलेल्या आहेत. आता आपण भाजीला फोडणी देऊन घेऊ. तर त्यासाठी मी इथे एक कढई तापायला ठेवलेली आहे. कढईमध्ये 3 चमचे तेल घेतलेले आहे. तेल चांगले तापलेले आहे. त्यामध्ये मी पाव चमचा मोहरी घातलेली आहे, पाव चमचा जिरं घातलेला आहे. जिरं आणि मोहरी आपली चांगली तडतडली की त्यामध्ये मी तयार केलेला मसाला घालून घेते आहे. तेलामध्ये आपल्याला हा मसाला चांगला परतून घ्यायचा आहे. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये भाजीला काही नसलं तर डाळ मेथ्यांची ही भाजी एक उत्तम असा पर्याय आहे. इकडे खानदेशामध्ये ही भाजी सकाळी जेवणासाठी आवर्जून अशी केली जाते आणि या भाजीमध्ये आपण मेथ्या टाकलेल्या असल्यामुळे डायबिटीसच्या लोकांसाठी तर हा एक उत्तम असा पर्यायच आहे. ह्या भाजीमध्ये आपण मेथ्या जरी वापरलेल्या असल्या तरी आपल्याला भाजी अजिबात कडू लागत नाही आणि ही भाजी खूप पौष्टिकसुद्धा आहे. तर इथे हा मसाला मी चांगला परतून घेते आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या मसाल्याला किती छान असं तेल सुटलेलं आहे आणि सरटावरून तो चांगला निसटतोही आहे. मसाला तेलामध्ये छान परतून झालेला आहे. आता यामध्ये मी पाव चमचा हळद घातलेली आहे, 2 चमचे धना पावडरसुद्धा घालून घेतलेली आहे आणि आता हे सर्व एकदा मिक्स करून घेऊ. आता यामध्ये मी एक लहान चमचा गरम मसाला घालून घेतलेला आहे आणि आता हे सर्व एकदा अजून मिक्स करून घेते आहे. अजून आपल्याला थोडा वेळ मसाला चांगला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. मसाला तेलामध्ये छान असा परतला गेलेला आहे आणि एकदम असा पोकळ झालेला आहे. मसाला हा छान तेलामध्ये परतला गेलेला आहे. आता यामध्ये आपण मिक्सरच्या भांड्याला थोडं चटणी लागलेली होती तर त्यामध्ये थोडं मी पाणी घेतलं आणि ते मसाल्यामध्ये घातलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यातील जे आपण पाणी टाकलेलं होतं त्याचासुद्धा कचवटपणा निघून गेला पाहिजे. त्यासाठीसुद्धा मी आता हे एकदा अजून थोडं परतून घेते आहे. तर इथे मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे आणि आता आपला हा मसाला तयार झालेला आहे. यामध्ये मी गरम पाणी टाकून घेते आहे. भाजीला आपल्याला नेहमी गरम पाणीच वापरायचे असते. गरम पाण्यामुळे भाजीची चव टिकून राहायला मदत होते. थंड पाणी टाकले असता भाजी बेचव होते, त्यामुळे आपल्याला गरमच पाणी वापरायचे असते. तर आता या भाजीमध्ये मी इथे डाळ आणि मेथ्या आपण शिजवून घेतलेल्या होत्या त्या घातलेल्या आहे.
शिजवून घेतलेल्या डाळ आणि मेथ्या मी भाजीमध्ये एकदा चांगल्या मिक्स करून घेते आहे. भाजी आपल्याला ज्या प्रमाणामध्ये पातळ हवी आहे तेवढं आपल्याला गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. तर इथे आपली भाजी एकदम छान अशी तयार झालेली आहे. तर भाजीला दाटसरपणाही अगदी चांगला आलेला आहे. आता यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ टाकून घेते आहे. मीठ टाकून भाजीला एकदा मिक्स करून घेऊ आणि छान अशी उकळी काढून घेऊयात. तर भाजीमध्ये मेथ्या आणि डाळ चांगल्या एकजीव होईपर्यंत थोडंसं भाजीला शिजवून घेऊ. भाजीला मस्त अशी उकळी फुटलेली आहे आणि तरंगही भाजीवर एकदम छान आलेला आहे. तेव्हा आपली भाजी तयार झालेली आहे आणि यात आता मी कोथिंबीर टाकून घेते आहे. तर मस्त अशी डाळ मेथ्यांची मसालेदार भाजी इथे आपली बनवून तयार झालेली आहे. ही भाजी आपण भाकरीसोबत किंवा पोळीसोबत दोघांसोबत सुद्धा खाऊ शकतो. भाकरी मोडून तर ही भाजी अगदी अप्रतिम लागते. तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा आणि तुम्ही ही एकदा अवश्य करून पहा. जर तुम्हाला आपली आजची ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह पुढच्या व्हिडिओमध्ये. ही रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.